श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 940 389 0372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
घटकासाठी व सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग असलेल्या इतर म्हणजे OBC या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% ऐवजी 100% लाभ मंजूर करण्यात आलेला आहे. लक्षात आलं? OBC open मध्ये नाही. जे ठीक आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल याला आपण काय म्हणतो, काय म्हणतो त्याला मराठीमध्ये? अजून एक आहे ना शब्द, आर्थिक ST, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, हे पण ज्यांचा आहे त्यांनी पण हा फॉर्म भरू शकता, फक्त मुलींना. होऊन गेली आपल्या गावाला, पण देव जाणे माझं नशीब, तुमच्यामुळं मला आज संधी भेटली आणि त्या संधीचं सोनं मला शासनाने करण्याची मला त्यांनी संधी दिली, त्याबद्दल त्यांचंही खूप मनापासून आभार आणि सर्वप्रथम सगळ्या गावाचे आभार. दादा सरपंच होते, हे सगळे हे सरपंच होऊन गेले, तर त्यांना अशी संधी भेटली नाही. खरंच मी माझं भाग्य समजते, कारण मी तुमच्या गावामध्ये एक सून म्हणून आलेली आहे आणि सुनेकडून हे एवढे मोठं काम होणं, आणि जसं कोरोना काळामध्ये माझी सत्ता आली आणि आपल्याला कोरोनाला सामना करावा लागला, तर सगळ्या मला वाटते आपल्या लातूर जिल्ह्यामधून फक्त उद्धव सरांनी माझं नाव घेतलं होतं आणि तिथं सुद्धा बोलता आलं पाहिजे. आपल्या गावाचं एवढं आपण केलेलं काम, आपण कोरोनावर कशी मात केली, एवढं सुंदर पद्धतीने आपण मांडलं की उद्धव सरांनी सुद्धा, जे आपले उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांनी आपलं तोंड भरून कौतुक केलं. त्याबद्दल एक तुमच्या फक्त लाडकी आहे का, तुम्हाला हेच आहे का, तर त्यांच्या पुढची स्टेप ही मुलांना पण दिली. 12वी पास जे असतील त्यांना महिन्याला 6,000 रुपये मिळतील. ITI म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट पदवी जर त्यांच्याकडे असेल त्यांना महिन्याला 8,000 रुपये भेटतील आणि PG post graduate जे असतील त्यांना महिन्याला 10,000 रुपये मिळतील. ही एक योजना आहे. ज्यांना भरायचा आहे फॉर्म त्यांनी ग्रामसेवकांना कॉन्टॅक्ट करू शकता. अजून कोणता?